नमस्कार मित्रांनो, मी योगेश पाटील योगी इलेक्ट्रिकलकडून. आम्ही आज आकाशवाणी टावरजवळ आलेलो आहेत. तिथं आमचा एक फ्लॅट पूर्ण रेडी झालेला आहे, वायरिंग वगैरे करून, फर्निचर वगैरे वेल फर्निश फ्लॅट फ्लॅट आहे. सॅम्पल बनवलेला आहे सरांनी, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, आपला आहे एम सी बी बॉक्स, त्याला आपण बाहेरून प्रोफाईल लावलेली आहे. हे बघा, M C B four pole वगैरे सर्व एकदम प्रॉपर पद्धतीने वायरिंग केलेली आहे. इथं त्याचा ड्रायव्हर ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला बाहेर दिसणार नाही. त्याच्यानंतर एंट्री केल्यानंतर आपण उजव्या हाताला बरोबर स्विच बोर्ड ठेवलेला आहे. इथून टू वे ऑपरेटिंग फॅन वगैरे सर्व तुम्ही दाखवू शकता. हे बघा, प्रोफाईल लाईट, फॅन पॉईंट सर्व टू वे केलेले आहेत. त्याच्यानंतर वेल फिनिश असा फ्लॅट दिसण्यासाठी आपण टी व्ही युनिट प्रॉपर पद्धतीने स्विच बोर्ड, खाली याच्यात सॉकेट बोर्ड, त्याच्यानंतर इथं जे एल ई डी लागेल आपला तिथं टी प्लग पॉईंट आहे. फ्लॉवर पॉटसाठी खाली आपण प्लग पॉईंट काढलेला आहे. फ्रेम लाईटसाठी वरती फ्रेम पॉईंट काढलेला आहे. हा साईड बोर्ड आहे. जे इथं इथं स्टडी वगैरे जे काही केलं आपण तर इथून ऑपरेटिंग फॅन वगैरे सर्व इथून टू वे फॅन ऑपरेटिंग होतो. त्याच्यानंतर आपण येऊ आता किचनमध्ये. किचनमध्ये एंट्री केली की बघा, डायनिंग एकदम प्रोफेशनल पद्धतीने ठेवलेला आहे, बघू शकता. त्याच्यात इथं लाईट कंट्रोल ठेवलेलं आहे आपण सर्व यांचं. हे बघा, इथून पूर्णपणे ऑन ऑफ सर्व होतो आहे. ओके, हे बघा, प्रोफाईल वगैरे सर्व इथून ऑन ऑफ. इथं आपण चिमणीचा पॉईंट घेतलेला आहे आतमध्ये. त्याच्यानंतर प्रोफाईल आहे, खाली परत प्रोफाईल, ॲक्वागार्डचा पॉईंट आहे वरती. त्याच्यानंतर इथं टी व्ही युनिटसाठी गॅस, ओव्हन, मिक्सर सर्व लावण्यासाठी आपण हे स्विच बोर्ड ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इथूनच खाली प्लग दिलेला आहे फ्रीजरसाठी. फ्रीज आला की फक्त पाठीमागे पिन लावायची, वरती कुठल्याही प्रकारचा बोर्ड वगैरे काही दिसणार नाही. आपण येऊया आता मास्टर बेडमध्ये. एंट्री केली, उजव्या हाताला परत स्विच बोर्ड. हे बघा, ऑपरेटिंग सर्व लाईट वगैरे वरती तुम्ही लाईट पॉईंट दाखवू शकता मित्रांना. या पद्धतीने आपण सर्व लाईट पॉईंट करतो. तर इथं आपण बघू शकता खाली बेडच्या डाव्या साईडला टू वे स्विच बोर्ड दिलेला आहे आणि तसंच उजव्या साईडला नुसते प्लग प पॉईंट दिले, जेणेकरून मोबाईल चार्जिंग वगैरे सर्व होईल. बाथरूमला इथं एक लाईट पॉईंटचे स्विच आहेत. त्याच्यानंतर एंट्री केली ही इथं आपला मिरर पॉईंट आहे, इथला लाईट पॉईंट लावायचा बाकी आहे. पाठीमागे स्विच बोर्ड आहे, आपण सेविंग वगैरे करण्यासाठी काही यूज करू शकतो. त्याच्यानंतर मास्टर बेड टूमध्ये जाऊया आपण. त्याच्या आधी हा कॉमन बेसिंग एरिया आहे, बघू शकता किती पद्धतीने एकदम सुंदर पद्धतीने बेसिंग आहे. हँड शॉवर वगैरे सर्व इथं दिलेलं आहे. लाईट पॉईंट ऑन ऑफ सर्व पद्धतीने एकदम फ्लॅट बनवलेला आहे. तसं आता master bedroom two, master bedroom टूमध्ये आपण टी व्ही युनिट ॲड केलेलं आहे, जसं मास्टर वनमध्ये नव्हतं. हे बघू शकता एकदम वेल सुटेड पद्धतीने टी व्ही युनिट आहे. खाली दोन प्लग, वरती प्रोफाईल लाईट शोपीस वगैरे ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर इथं साईट निश बनवलेले आहेत, तिथं आपण शोपीस वगैरे ठेवू शकतो. खाली टू वे स्विच बोर्ड आहे. त्याच्यानंतर या साईडला सॉकेट बोर्ड आहे, जिथं आपण मोबाईल चार्जिंग वगैरे लावू शकतो. वरती fan point, profile light point, को लाईट सर्व व्यवस्थित पद्धतीने आपण बनवलेलं आहे. तर आता चिल्ड्रन बेडमध्ये जाऊया. हा आहे आपला चिल्ड्रन बेड. बघा किती सुंदर पद्धतीने सजवलेला आहे. Main switch board, side table switch board, त्याच्यानंतर बेड, बेडच्या उजव्या हाताला टू वे स्विच बोर्ड. इथून तुम्ही आले की इथं बाल्कनीसाठी स्विच बोर्ड आपण दिलेला आहे. इथं आपली बाल्कनी आहे. वरती प्रोफाईल लाईट वगैरे सर्व एकदम ॲक्युरेट पद्धतीने बनवलेले आहेत आणि खाचे वगैरे मारून आपण प्रोफाईल एकदम पद्धतशीर पद्धतीने बसवलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम. प्लस तुम्हाला हा व्हिडिओ कसा ला वाटला तुम्ही बोलू शकतात कमेंटमध्ये आणि आम्हाला सबस्क्राईब करा, परत फॉलो करा. Thank you for watching video.